ए, केबल आहे खाली, केबल होती. अरे, ते मुद्दाम पुरत त्याच्या समोर. आला इकडे, इकडे आला तो. मग काय आला, इकडे आला तो.
ए, कर व्हिडिओ, व्हिडिओ कर.
ए, झाला मिलन, झाला, झाला मिलन. फुगला तो, फुगला असेल.
खोपली टीम आहे ना, त्यांना सर्वांना मी धन्यवाद करतो. दादा, दादा, सर्वांना धन्यवाद करतो. सर, तुम्हाला सर्व धन्यवाद करतो. मला वाचवलं ना, माझा जीव. माझ्या घरची किती रडत असतील ती मला पण नाही माहिती, पण तुम्ही मला सर्व खोपली टीममध्ये तुम्ही मला वाचवलं ना, सर्वांचा धन्यवाद करतो.
कारण सर्वांच्या सदिच्छा त्या मुलाला वाचवण्यासाठी आम्हाला उपयोगी ठरल्या. या गावकऱ्यांचा खरोखरच आभार. त्यांनी आम्हाला खऱ्या अर्थानं मदत केली, मार्गदर्शन केलं.
गावकरी रेस्क्यू टीमचा बी आम्ही आभारी आहोत.
धन्यवाद.
जिवंत आणला यालाच फार महत्व आहे.
धन्यवाद, thank you.